मित्रांनो पाहू शकता आपण खर्ड्या खर्डा येथील किल्ल्यामध्ये आलेलो आहे आणि हे किल्ल्याची मागची बाजू आहे मित्रांनो. इथून पाहू शकता, इथून गुप्त दरवाजाने महाराजांना व जे किल्ल्यामधील जनता आहे त्यांना जर युद्धाच्या काळात बाहेर जायचं असेल तर इथून बंद दरवाजा आहे आणि इथून हा किल्ल्यामधून येणारा गुप्त दरवाजा आहे. आता याच्यामधून आपण आतून आतमध्ये जाणार आहोत आणि तुम्हाला आतमधला नजारा दाखवतो. खूप कष्ट करून यावं लागतंय मित्रांनो. हे पाहू शकता मित्रांनो, एवढ्या एवढ्या बुळीतून मी आलेलो आहे आणि खूप कठीण आहे येणं. इथं बघा, इथं शेळ्या चरत आहेत. हा ही किल्ल्यातली आतली बाजू आहे. किल्ल्याच्या वरती जाण्यासाठी पायऱ्या आहेत आणि मेन एंट्री तिथून आहे. हे दिसतंय ना, इथून मेन एंट्री आहे. चला आपण वरती जाऊयात. आता आपण तिथे जाताना व्हिडिओ काढूयात. पाहू शकता या पद्धतीने पायऱ्या आहेत दोन्ही बाजूनी किल्ल्यावर जाण्यासाठी आणि त्या प्रत्येक ठिकाणी आहे. जसं की इथं एक आहे, त्या एक जागी आहे, ह्या जागी ह्या साईडला आहे, पण तिथं एक आहे, तिकडे एक आहे. अशा आणि हे मध्ये काय आहे ते नंतर जाऊन दाखवतो. पायऱ्या खूप जागेवर उंच असल्यामुळे दम लागतो मित्रांनो. काळजीपूर्वक या, लहान मुलांना सोबत कृपया करून आणू नका. हे बघा मित्रांनो, आपण वर आलेलो आहे. वर आल्यानंतर बघा असा नजारा आहे आणि इकडून पाहू शकता हे खर्डा शहर. खूप दम दम लागलेला आहे मित्रांनो वरती येण्यासाठी. या देवळ्या पाहू शकता तुम्ही. हे बघा मित्रांनो, इथे आवाज कसा घुमतोय. मी एक राजांची घोषणा देतो, शिवाजी महाराज की जय. बघा आवाज कसा घुमतोय मित्रांनो. इथे आवाज जास्त प्रमाणात घुमला जातो. खूप चांगलं वाटतंय मित्रांनो इथं आल्यानंतर. इथं पाहू शकता, इथं झेंडा फडकण्यासाठी स्तंभ आहे. इथं पायऱ्या आहेत वरती जाण्यासाठी.